कोकण रेल्वेची वाहतूक सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा उशिरानं धावतीये. काल ओव्हरहेड वायरचा प्रॉब्लेम झाला होता आणि त्यामुळे वाहतूक उशिरानं होती आणि आज सुद्धा तीच परिस्थिती आहे. खरं तर ही जी ओव्हरहेड वायर आहे ती तुटली, त्यामुळे रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली होती. कोकण रेल्वेच्या अनेक गाड्या 4 ते 5 तास उशिरानं धावत आहेत आणि आज सुद्धा जवळपास 9 गाड्या विलंबानं धावत आहेत. होळीसाठी आलेल्या चाकरमान्यांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर त्यामुळे उमटलेला आहे.
काल KOKAN RAILWAY मार्गावरील ओव्हरहेड वायर आडवली येथे तुटल्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती आणि सलग आज दुसऱ्या दिवशी सुद्धा तशाच प्रकारची काहीशी या ठिकाणी वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे. त्यामुळे अनेक गाड्या हे 4 ते 5 तास या उशिरा धावत आहेत. कोकण कन्या 5 तास उशिरा तर तुतारी एक्सप्रेस ही 1 तास उशिरा आज धावणार आहे. त्याचबरोबर वंदे भारत असेल, तेजस एक्सप्रेस असेल, केरळा संपर्क क्रांती एक्सप्रेस असेल, ह्या सुद्धा अर्धा तास या ठिकाणी उशिरा धावणार आहेत. तर रत्नागिरीहून मुंबईला जाणारी रत्नागिरी दिवा जी गाडी आहे ती सुद्धा 1 तास उशिरा या ठिकाणी धावणार आहे. मंगला एक्सप्रेस, त्या पद्धतीने नेत्रावती एक्सप्रेस सुद्धा 1.25 तास उशिरा धावणार आहे. त्यामुळे काल राजापूर जवळच्या आडवली येथे ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक ही काही काळ विस्कळीत झाली होती आणि कालच्या प्रकारानंतर आता जवळपास 11 गाड्या ह्या उशिरा धावत आहेत. काल ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे कुठेशी जी वाहतूक होती ती आता विस्कळीत झालेली आहे. त्यामुळे होळीसाठी शिमगोत्सवासाठी आलेले चाकरमान्यांमधून सुद्धा नाराजीचा सूर उमटताना आपल्याला दिसून येत आहेत. राजन चव्हाण, pudhari news, Ratnagiri.